अकोल्याच्या बार्शीटाकळी तालुक्यात महान काटेपूर्णा प्रकल्पात सध्या मोठ्या प्रमाणात उन्हाच्या तीव्रतेमुळे बाष्पीभवन होऊन पाण्याचा साठा कमी होत आहे. दरम्यान महान काटेपूर्णा धरणात 22.64% जलसाठा एवढा शिल्लक असून येणाऱ्या 1.5 महिन्यात पावसाळा लांबणीवर पडला तर अकोलेकरांना तीव्र पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. या दरम्यान कुठेही पाण्याचा अपव्यय होत असेल तर संबंधित जलसंपदा विभाग किंवा महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याबाबत संपर्क करावा, असे आवाहन जलसंपदा विभागाकडून करण्यात आलं आहे.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यामध्ये आपण महान काटेपूर्णा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता की महानच्या धरणामध्ये आज रोजी 22.64 पाणीसाठा हा फक्त शिल्लक राहिलेला आहे. आणि आजच्या माध्यमातून पाहिले असता की पाण्याचे बाष्पीभवन हे मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे नागरिकांना जलसंपदा विभागाच्या वतीने आवाहन आहे की आपण पाणी वापरताना हे जपून वापरावे. या संदर्भात आपल्यासोबत जलसंपदा विभागाचे सर आपल्यासोबत आहे. सर, आपण काय सांगू शकाल?
आज काटेपूर्णा प्रकल्पामध्ये 22.64% जलसाठा उपलब्ध आहे आणि उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे जलाशय पातळीमध्ये फार झपाट्यानं घट होत आहे. तरी जलसंपदा विभागाच्या वतीनं मी सर्व नागरिक आणि पाणी पुरवठा करणाऱ्या सर्व यंत्रणांना आवाहन करतो की अतिशय काटकसरीने आणि पाण्याचा नाश न करता पाणी वापर करावा, म्हणजे भविष्यात आपल्याला पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही.
तर आपल्याला महान धरणाच्या पाणीसाठ्यात शिल्लक आहे त्या संदर्भात सरांनी माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत पाठक सर होते आणि अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत जलसंपदा विभागाचे उगले सर हे आपल्यासोबत आहेत. सर, आपण काय सांगू शकाल?
नमस्कार. आजची धरणाची स्थिती पाहता पावसाळा जर लांबणीवर पडला तर पाणी टंचाई निर्माण होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्याच्यामुळे जलसंपदा विभागातर्फे आम्ही सर्व अकोलावासियांना आणि पाणी वापरकर्त्यांना आवाहन करतो की पाणी जपून वापरा. धन्यवाद.
उगले सरांनी आणि पाठक सरांनी आपल्याला पाण्यासंदर्भात सांगितलेच आहे आणि त्यांनी आवाहन सुद्धा केले की अकोलेकरांनी पाणी वापरताना जपून पाणी वापरावे. पंकज इंगळे, लॉर्ड बुद्धा टीव्ही, महान अकोला.